हॅलो हाय फ्रेंड्स, कसे आहेत सर्व? मस्त ना? मी पण एकदम मस्त आहे. आणि सध्या चालू आहे श्रावण महिना. तर श्रावण महिन्यामध्ये आमच्या मंदिरामध्ये आम्ही राबडी बनवतो. खूप मोठा कार्यक्रम असतो आणि प्रत्येक घरातल्या बायका हा सण करतात आणि राबडी बनवतात. तर त्याची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवते. आणि तीन दिवस लागतात. आज आणायचं, जात्यावर दळायचं, संध्याकाळी भात करायचा आणि उद्या सकाळी शिळा नैवेद्य देवीला दाखवायचा. परत दुसऱ्या दिवशी राबडी करायची, रात्री करायची आणि दुसऱ्या दिवशी परत ती देवीला नैवेद्य म्हणून दाखवायची. तर असं हा तीन दिवस आम्ही करत असतो. तर तुम्हाला आता मी दाखवते, चला. तर आज आहे शनिवार आणि हे बघा इथं मंदिरामध्ये नऊ राबडी पातेल्यांमध्ये भरून ठेवलेल्या आहेत. त्या संध्याकाळी चुलीवर ठेवणार आहे शिजायला. आणि आता इथं सासू बघा जात्यावर गहू दळतीये. तर ह्या गव्हाचा संध्याकाळी आज भात करणार आहे आणि राहिलेल्या पिठाचं छोटे छोटे नैवेद्य करणार आहे हातावर आणि उरलेल्या गव्हाचे भात करणार आहे. त्यानंतर मी इथं ज्वारी नीट करते, कारण की ज्वारीची राबडी बनवायची आहे. तर इथे मी ज्वारी स्वच्छ करून घेतली.
तर इथे चालले काम.
तर हे अर्धा किलो गहू आहे आणि ते जात्यावर दळून झालेले आहेत. तर त्यानंतर आता हे एकत्र गोळा करून घेणार आणि त्यानंतर मी आणि सासूबाई आम्ही दोघीजणी आता दोघींनी ज्वारी दळायला घेतलेली आहे. तर ही दोन किलो ज्वारी आहे. मी आणि माझी सासू आम्ही दोघी दळतोय.
पर हो फारच आवाज.
तर आता जात्यावर गहू आणि ज्वारी दोन्ही दळून झालेले आहे. तर मी आता गहू चाळून घेते, त्यानंतर मग ज्वारी चाळणार आहे. तर दोन्ही असं वेगवेगळं केलेलं आहे, गहू आणि ज्वारी. आता इथं राहिलेले ज्वारी जे जास्त जाड होती ती सासू पाखडून काढते बाजूला, त्याचे जे फलपाट आहेत ते पाखडतीये. तर अशा प्रकारे आमचं हे बघा एवढं पीठ तयार झालेलं आहे. आणि हे आहे दूध. तर तीन लिटर दुधामध्ये एक लिटर दही टाकलेलं आहे आज संध्याकाळी आणि हा आता उद्या आम्ही राबडीमध्ये टाकणार आहे. तर आत्ता जे सकाळी गहू आम्ही दळले होते जात्यावर, त्याचा इथं सासू भात करते. तर आधी छोट्याशा पातेल्यामध्ये पाणी उकळवून घेतले आणि त्या पाण्यात हे गहू टाकलेले आहे जे सकाळी आम्ही जात्यावर दळलेले आहेत ते, आणि आता ते होतील, त्याला व्हायला पंधरा ते वीस मिनटं लागतील. तोपर्यंत आता सासू इथं पीठ मळून घेणार आहे गव्हाचं जे जात्यावर दळलेलं आहे ते, आणि त्याचे छोटे छोटे नैवेद्य बनवणार आहे.
गेल्या वर्षात आपण किती राहणार
तर आता इथे गव्हाचा भात झालेला आहे आणि गव्हाच्या पिठाचे छोटे छोटे नैवेद्यसुद्धा बनवून झालेले आहेत आणि चुली सगळ्या बंद केलेल्या आहेत, सगळं झालेलं आहे नैवेद्य करून. तर आता सासू इथे एका कपड्यामध्ये हा नैवेद्य बांधून ठेवते. तर शितळा देवीला दरवर्षी श्रावण महिन्यात आम्ही हा असा नैवेद्य बनवतो. आज रात्री करायचा आणि उद्या सकाळी दाखवायचा, म्हणजे शिळा आणि थंड नैवेद्य देवीला लागतो. तर आता हे इथं असं आईनं एखाद्या एका कपड्यामध्ये असं छान असं बांधून ठेवलेलं आहे आणि आता आम्ही हे मंदिरात ठेवणार आहे. तर इथे झाकून ठेवले व्यवस्थित आणि उद्या सकाळी आरतीच्या टायमिंगला आम्ही हा नैवेद्य मंदिरात देवीला दाखवणार आहोत. तर आज आहे रविवार आणि ही मे मिष्टी चालली आहे नैवेद्य घेऊन आतमध्ये मंदिरात ठेवायला. तर हे पुजारी आहेत मंदिराचे, त्यांनी आतमध्ये नैवेद्य ठेवला आहे. जेवढ्या लोकांनी नैवेद्य बनवले त्या सगळ्यांचे नैवेद्य आतमध्ये ठेवले जातात. तर हे बघा इथे एवढे असे नैवेद्य आहेत आणि खोबऱ्याच्या वाट्यांमध्ये तुपाचा दिवा लावला जातो. तर ह्या खोबऱ्याच्या वाट्यांमध्ये आता तुपाचा दिवा लावलेला आहे आणि पांढरं जे दिसते ती राबडी आहे आणि बाकीचे जे सहा प्लेट आहेत पाच, त्याच्यामध्ये शिळा भात आणि नैवेद्य आहेत. तर आरतीच्या आधी इथे सगळ्या सवासण्या बसलेल्या आहेत. त्या सवासण्यांना राबडीमध्ये गूळ आणि जिरी पावडर टाकून ठेवलेली आहे. तसंच सर्व बायका त्यांना हळदी कुंकू लावून घेत आहेत आणि त्यांच्या पाया पडतात. ह्या सवासण्या बसलेल्या आहेत सर्वजण आणि आता आरतीची वेळ चालू झाली. तर आता सर्वजण आरतीला उभे राहिलेले आहेत.
ए काळी पेली काळी पेली.
तर आत्ता मी आली घरी आणि हा आमचा आहे काल रात्री बनवलेला नैवेद्य. तर हे आहेत बघा जात्यावर दळलेल्या पिठाचे छोटे छोटे चपातीचे नैवेद्य आणि त्याच्यावर मी आता गूळ आणि तूप घालून खाणार आहे. इतकं टेस्टी लागतो हा नैवेद्य, खूप छान असा लागतो. तर गव्हाचा नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि आज आहे दुसरा दिवस. तर आत्ता आम्ही इथं काल जी ज्वारी जात्यावर दळली होती ते पीठ एका मोठ्या पातेल्यात घेतलेलं आहे आणि हे चार लिटर दही आहे. तर ते दही आणि ज्वारीचं पीठ इथं सासूबाई दोन्ही एकत्र मिक्स करून घेणार आहे आणि त्यातल्या सर्व गाठी फोडणार आहेत आणि एकजीव हे पीठ आणि दही एकजीव करून घेणार आहे.
केत्र दही चार ने
आणि सर्व गाठी फुटल्यानंतर त्यामध्ये मग थोडं थोडं जसं लागेल असं पाणी टाकायचं आहे. तर इथं सासूबाईंनी पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर आत्ता वाजले सकाळचे साडेनऊ आणि साडेनऊ वाजता हे सर्व मिश्रण एकत्र करून सासूबाईंनी असं बांधून ठेवलेलं आहे. आणि हे सर्व मिश्रण आता आम्ही संध्याकाळी चार वाजता चुलीवर ठेवून उकळवून घेणार आहे. तोपर्यंत हे असंच भिजत ठेवायचं आहे. म्हणजे ज्वारी आणि दही यामध्ये हे सर्व मिश्रण एकजीव होऊन फुगते ज्वारी गव्हामध्ये. त्यानंतर मी आता घरी आली आणि सकाळी जो नैवेद्य दाखवला होता देवीला तो मी आत्ता खायला घेतलेला आहे. गूळ आणि गव्हाचा भात, त्याच्यावर मी तुपाची धार टाकलेली आहे आणि हा इतका भारी लागलेला आहे, खूप छान लागतो. तर तुम्ही पण या आमच्यासोबत नैवेद्य खायला. तर आत्ता वाजले संध्याकाळचे साडेचार आणि सासूबाईंनी चूल पेटवलेली आहे आणि चुलीवर राबडी शिजायला ठेवलेली आहे. तर आता ही राबडी शिजायला आम्हाला एक तास लागेल, तर तिला कंटिन्यू अशी हलवायची आहे आणि साई येईपर्यंत, घट्ट होईपर्यंत शिजवायची आहे.
तुमचं तोंड पण दिसायला पाहिजे हो. खाली चलो गदा गदा. अरे.
राणी येतो आणि राणी बाबा आयो आयो साप पकडून शोधू जातो म्हणजे साप धरायचं.
आणि आज आहे दुसरा दिवस. तर सकाळचे वाजले सात. आरतीच्या आधी आम्ही सर्व सवासण्यांच्या ताटांमध्ये राबडी भरायला घेतलेली आहे. तर ही राबडी भरली, त्याच्यामध्ये गूळ आणि जिरे टाकलेले आहे.
अरे कधी तुम्हाला देव देव तुम्हाला गाईला पहिलं लगाव तिला धान्य कधी लेकीस लगाव.
तर अशा प्रकारे दोन दिवस लागतात शीतळा देवीला शिळा नैवेद्य दाखवण्यासाठी आणि थंड नैवेद्य दाखवण्यासाठी. त्यानंतर सवासण्यांचं खाऊन झाल्यानंतर घरातल्या बायकासुद्धा रब राबडी पितात. तर आजची व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.